तर आता स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. कोणत्या तरी एका डॅमवर नेत आहेत आता दीपक आम्हाला. त्या डॅमचं नावच माहिती नाहीये, बघू आता कोणता डॅम येतो.
हाय फ्रेंड्स, तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर स्वामींचं दर्शन करून आत्ता आम्ही निघालेलो आहोत एका डॅमवरती. तर तो डॅमचं नाव वगैरे ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग म्हणण्यापेक्षा कॉमेडी खूप झालेला आहे. तर व्हिडिओ हा प्लीज खरंच शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे पण खरंच खूप कॉमेडीने भरलेला व्हिडिओ झालेला आहे, खूप इंटरेस्टिंगने भरलेला व्हिडिओ झालेला आहे. त्यामुळे कोणतीच क्लिप मी कट केलेली नाही आहे, तसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा प्लीज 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 शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे.
खेड. थांबा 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 थांबा, ते मागेच राहून गेले. हळू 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 थांबा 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 ताई, थांबा ना.
हाय गं.
ते सांगते थांबा थांबा, लय वरती चढायचंय बरं का आता.
अगं तुला माहिती का,
शी अवतार काय घाण झालंय.
काय का
हो ना,
या याच्यावरून आहे ना गाडी लवकर स्टॉप नाही होत खडीवरून. आज नवीन नवीन वर्ष आपलं झालं असतं मध्ये.
डायरेक्ट झाडं झुडपात गाडी गेली होती.
मग तू
थांबा, बंद आहे.
म्हणजे हो हो
अशा प्रकारे मोठा पोपट झालेला आहे. बंद आहे डॅम. आता आम्हाला काही जायला भेटत नाही डॅमला.
काहीतरी असं बाबा रे
काय झालं?
खालून ते झोपड्यांच्या तिथेच आहे ना हॉटेल बिटेल तिकडून जाऊ, इकडून नका जाऊ.
चलो यहाँ से तो लॉक लगा हुआ है, अभी जाएंगे आगे से देखते रास्ता है की नहीं. आज ताईंनी चांगला न्यू इयरचा मस्त जंगलात घातला असता आम्हाला. चल आता पुढे जाऊन पण डॅमचा रस्ता ओपन असला तर बरं आहे.
हा मला बस
खूप आशेने आलो आम्ही डॅम वरती फिरायला. काय झालं?
उतार आहे ना, उतार.
पुढे घ्या ताई गाडी, आम्ही चालतो पुढे. चल बा मावड्या, चल पाय हळूहळू. बघू आता काय होतंय. गाडी पण काय आमच्या गाडीला प्रॉब्लेम झालाय वाटतं. दीदी या साईडनी आहे. दीदी बोट पकड,
नाही, इथं सटकला जागा आहे.
सटकती जागा आहे ना
थोडा थोडस पण फिसललं तर डायरेक्ट
ताई. तुम्ही ओढणी सांभाळा, बांधून घ्या ना ओढणी. पूर्ण जंगल जंगल भाग आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण जंगलात आलोय आम्ही. हा हा
मामी, जर आपण इथं पण थोडस चाललो ना तर डायरेक्ट खाली प- खाली पडता पडता तोड पुढे जाईल.
हा ना, खाली पडता पडता तोल जाईल ना ताई. अजून वरती घ्या, खूप उतारायला आपण.
नाही नाही, चल पटकन.
अहो नाही ना, उतारायला ताई, ऐका ना.
अगं नाही
पण दिसलेला आहे, बघू आता मध्ये जायला रस्ता आहे की नाही बघूया. जंगलच जंगल आहे बघा तुम्ही, ते सगळं जंगल दिसतंय.
खूप मोठं पाणी, खूप मोठं पाणी.
आपण डुबू पण शकतो का
चलो तुम्हें तारों के शहर में,
मम्मी?
तारो के शहर में ले चालले आम्हाला ताई.
धरती की ये दुनिया हमें
हा
हा, माझी एक काढून घ्या ना, असं येत आहे.
प्यार न.
असं
खूप खाली उतरायचा नाही, कळलं? लांबूनच बघायचं.
तिथे बाहेर बसू. कपडे बिपडे
अशी कशी जागा आहे पण ही? असं खाली खडकं बिडकं नाही खा.
कपडे बिपडे घेतले का मम्मी?
माशांचं जाळ लावलं ते बाहेर लोक होते.
मला राग येतो या गोष्टीचा. इकडे बघ मम्मी, तू तिला तिकडे घेऊन चाललाय, मी पुढे चाललो. मागे मागे तुम्ही तिला तिकडे घेऊन चालल्या बघायला. मम्मी मागे मागे मागे.
वाला शेंगा घेऊन टाकू चल.
कशाला आपण कोणाच्या बोलणे ऐकू?
मम्मी, याला किती कोणते दिसते?
समोर
मस्त छान वाटतंय, नजर जाईल तिकडे पाणीच पाणी दिसतंय.
चला इकडे बसून घ्या, चला तुम्ही. चला उन्हात तानाचं या इकडे.
समंदर
नाही रे.
समंदर हा काय प्रकल्प आहे काय माहिती.
शंभर टक्के अर्धा एक किलो तरी निघते.
पिंड बघ शंकराची.
इकडे
ठीक आहे,
हम्म ही बाई पिंड,
ती तिकडे व्हाईट वाली
काय गं, केवढा मोठा डॅम आहे तुझ्या.
इथं पिंड आहे. मागे हो दीदी.
मला पण झालं.
ही काय, ही असे दगड आहे ना तिकडे बघ, ती व्हाईट कलर
हा.
मागे होऊया ना. काढायचे का फोटो? काढायचे का तुला दोन चार?
मम्मी जायची तर.
हम्म इकडे
येऊ का चालत?
ये ना.
मम्मी, भूक लागली.
हो, जेवायलाच घेतले तर.
म्हणजे आपण इथं बसून जेवण करणार आहे,
आणि जाय रे तू.
इथं बसून जेवण करणार आहे आपण. मी फक्त फोटो काढ.
इ- इकडे सर थोडा फोटो काढतो इकडे.
फोटो का व्हिडिओ? पहिले माझा
बस बस, फोटो काढायचा का?
Photo photo.
चला आता गरमागरम पाववड्यांचा नाश्ता करणार आहे आम्ही. चला बसा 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 लवकर. बाळा हात खराब नको करू.
बाई
हम्म.
चला वडापाव खायला.
कोणाचा आहे वडापाव अजून?
माझा एक दीदी सगळ्या रोगावर चालते.
दीदीचा काय?
नाही. Happy new year. तुम्ही दोन लावली, मी एक लावली.
बाय बाय
बाय नाही लगेच, थांब जरा.
बाय करून बाय. मी आत्ताच्या शूट साठी बाय करत होती, बस करते ना, मी हाय करते.
मला.
बाय.
दीदीला किती घाई झाली बाय करायची, बघितलं का? प्रकारे आम्ही न्यू इयर सेलिब्रेट केला. तुम्ही कसा केला कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
मम्मी असं नाही कर,
आताच घसा नीट झाला आणि त्याच्यामध्ये मी सँडविच खाते, काय माहित कसं होईल आता.
असं नाही, आपण तर गुढीपाडवाला असं करतो ना, गुढीपाडवाला सेलिब्रेट.
काय हम्म गुढीपाडव्याला.
गुढी
सँडविच, त्याला लाल चटणी, वा क्या बात आहे. आणि जंगल, वरतून मागे पाणी, एकच नंबर.
आणि इथे शेत आणि तिथं माग शेत. दोन नंबर. झणझणीत मिरची.
हम्म
ओ खरंच खाल्ली त्यांनी, तर खरं मिरची खाल्ली.
हम्म डेंजर तो.
दादा परत खाऊन दाखव. सोच बघायची, मिरची खाल्ली तर काय देशील? आयफोन.
<laughs>
खाऊन दाखव.
द्या आता आयफोन.
घरी
घरी आहे. चिटिंग आहे बाबा इथं.
नाही देणार
का बरं
मिरची खायला असं काय झालं?
चिटिंग चिटिंग करतेय तू?
माती चोर
माती चोर आम्ही आहे, माती चोर. जिथे जाऊ तिथे माती चोरू. हे बघा ताई माती चोरताय. ताईंना इथे लाल कलरची माती मिळालेली आहे.
तिथं हे बघा गाईस, मामी तिथं पण साठी रोज माती घेऊन येते
हो ना, जिथे जाते तिथे माती घेऊन येते ना,
आणि त्याचा त्याचा घोसला बनवते.
घोसला बनवते.
नाही चिटिंग आहे, चिटिंग आहे.
म्हणूनच तर आम्हाला दोघींना म्हणतात माती चोर. <laughs> आम्ही जिथे जाऊ तिथे माती चोरतो. <laughs> कशा पद्धतीने काढताय बघा.
आहे ना, मिळालेलं आहे मोगऱ्याचं रोप आणि वरतून लाल माती.
हम्म
वा, माझं तर कामच झालं.
सोने पे सुहागा आहे ना.
सोने पे सुहागा.
मैं हूँ छोटा चोर माती.
हम्म
मैं इतना माती चोरता हूँ, इतना माती चोरता हूँ, इतना माती चोरता तो तुमको पता ही नहीं.
आता फक्त आहे ना, हे रोप ना <coughs> रोप नेलेलं फक्त लागलं पाहिजे.
लागेल लागेल.
रोज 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 रोज
झाड आणि माती मोहच आवरत नाही.
हा ना.
काय असेल तर असेल या मनाला.
पाणी एक लक्षात ठेवा, आम्ही कुठे पण गेलो तर माती माती माती.
<laughs> नुसती माती चोरते ना मम्मी. इथं आम्हाला कोणाला पकडू नये फक्त बस.
आणि एक झाड तोडून जाते.
लोक सोनं चांदी चोरताना विचार करत नाही आणि आम्ही माती चोरताना विचार करतोय. कुणी येतंय का, कुणी येतंय का, कुणी बघतंय का?
बघतोय डॅम मध्ये, जंगलामध्ये आम्ही पिकनिक करतोय आणि शेरच्या ऐवजी डॉगी आला इथं. शेरच्या ऐवजी डॉगी आला. ए डॉगी, ए डॉगी, ए भाई मैं जा रहा मैं यहाँ पे. ते बघा गाईज, डॉगी शेर सारखा बघतोय आमच्याकडं. तो चालला शेर सारखा. गाईज, तिथं तो डॉगी the शेर पळून गेला. मम्मीला इथे एक फळ भेटलं. मम्मी तोडायची कोशिश करतीये आणि हा पुरला.
ए वाव, खरंच खरंच तोड. थांब थांब, येऊ का?
आणि मम्मी करून तुटून नाही राहिलं रामफळ. आणि मम्मीने फिरवलं आणि तुटलं. आई
तिथं आहे ना वर.
कुठे
तो त्याच फांदीला बघ वर.
ओरडायला नको बाई, कोणी दिसत नाही ना.
अगं घेऊन टाक. हा काय ही फांदी वर ना खाली.
ते रामफळ आहे बाळा, ते रामफळ.
म्हणजे
रामफळ सीताफळ कसं असतं तसं रामफळ वरती खूप आहेत.
सीताफळ. ई राम सीता.
सीताफळ रामफळ हे बघ इथे, इथे पण लागलेलं आहे, पण ते हात
लक्ष्मण फळ राहतं का? लक्ष्मण फळ राहतं का?
नाही, <laughs> लक्ष्मण फळ नसतं. फ्रेंड्स, मला आज आहे ना इकडे येऊन इतकं छान वाटतंय, मस्त वाटतंय खरंच. आज आमचा न्यू इयरची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने तर झालीच, पण जंगल सारख्या भागात आलेलो आहे आम्ही. मस्त जंगल जंगल इथे, छान वाटतंय खरंच. तर असं आमची न्यू इयरची स्टार्टिंग झालेली आहे. न्यू इयरच्या पहिल्या दिवसाची स्टार्टिंग झालेली आहे. होप तुम्हाला बरं वाटलं म्हणून ठीक आहे, आम्हाला आम्ही येऊ शकलो. मस्त आहे, जंगल आहे, पाणी आहे, तुम्ही तर दाखवलंच मी तुम्हाला, पाणीच पाणी मस्त. ही एक आमची माती चोर, बघा कशी माती चोरती.
बेलाचं झाड बघ ना.
हं?
बेल घ्यायची घरी?
दादा, तू नको येऊ माती चोरायला.
हं? काय ग, घेऊ का ग?
पप्पा, मम्मीने बघा काय तोडलं.
अशा प्रकारे इथं बेलाचं पण झाड आहे. म्हणतात ना कणकण में शंकर आहे, तशी गंमत आहे. आम्ही आलो फिरायला, पण इथं शंकर भगवानचं बेलाचं पान पाहिल्याशिवाय मोह काय आवरत नाही. त्याच्यामुळे जय श्री शंकर, हर हर महादेव.
हर हर महादेव.
गवत पिकत ठेवायचं.
आम पिकलं नाही.
तिखट.
अरे इकडं होय,
तू मोगरा चोरत होती मागाशी,
हा
कुठून आले तुम्ही?
मोगरा चोरत होते ना,
हा
हम्म.
मला वाटलं पडली काय.
<laughs> आवने पडल्याच होत्या त्या.
हं?
पडलीच होती मी.
मी छोटीशी माती इकडे
हे ओरिजिनल आहे
बोल बोल.
थोडं आपण
बरं का, हे
हम्म
ते कच्चं आहे, ते काय कामाचं नाही.
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे.
हां,
पिकायला ठेवायचं असं ते पण ठेवू नाही.
नको.
हे बघ लागलं, बघ हे बघ लागलं लगेच.
ते व्हिडिओ व्हिडिओ
दोन मिनिटं मला हे काय माती चोरी करतात.
नको सांगतो.
ते कुठं आहे ते रामफळाचं झाड?
सदाफुली आणि मोगरा
हम्म.
हे काय
कोणतं
घेतलं.
तेव्हा तोडलं मी एक रामफळ.
एकच आहे का?
नाही रामफळ तोडला, रामफळ. अशा प्रकारे मी रामाच्या फळाची चोरी
हे कशाचं आहे काय माहिती, हे
हम्म?
केलेली आहे.
कशाचं बी काय माहिती. हे अंडे कशाचे?
अरे ते अंडे आहे ते.
ओ अंडे थोडी ते.
नाही ना रे, शेंगा आहे ना रे, बाई ना शेंगा कोल्हे
हा ना,
अंडे आहे म्हणे. दाखव बरं जरा.
सारख्या बाजूला.
मला तर ते अंडे असतील ते.
तू तुझ्या खेळण्याचं नाव नको लावू. ते पोरी काय करते, माती खेळ,
हा मी सांगितलंय तिला, मीच
ठेव दे, ठेव दे माती.
ये बघा
सांगितलंय.
माती खेळ,
दीपक याला काय म्हणता अंडे.
या आहे एखादा एक वेल आहे कशाचा तरी माहित नाही कशाचा आहे, आणि त्याच्यातल्या ह्या पांढऱ्या अशा बिया आहे, पण माहित नाही
माती नाही खेळू आता. हा
मटार आहे, मटार
का कोणतं फुल आहे.
माती ठेव.
पण दीपकला विचारलं तुला माहिती आहे का, तर तो म्हणतो अंडे अंडे.
मटार आहे.
त्यांना सगळीकडे अंडेच दिसतात.
कढीपत्ता घ्यायचा तर घेऊन टाकते आहे.
कुठं कढीपत्ता आहे आता?
एका समोर,
पूजा अगं हे ना
प्रकारे खूप सारी मजा येते आज. चला कढीपत्ता पण तोडून आणा.
दिसतोय ना कडे.
कुठे कढीपत्ता?
ते काय समोर, ते काय समोर जा.
चला तो तिकडे जा, कढीपत्ता पण तोडून आणा. चला जा सरळ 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 सरळ, जाते रहो जाते रहो जाते रहो जाते रहो जाते रहो
अरे हाय
अरे हो राव,
जाते रहो सरळ.
ओरिजिनल आहे.
कोणत्या पिक्चरचा डायलॉग घ्या, कोणत्या पिक्चरचा डायलॉग आहे दीपक? हा जाते रहो जाते रहो जाते रहो जाते रहो जाते रहो.
भलतंच काय टाकायचं बाकी.
नाही ना, कढीपत्ता दिसतो.
अरे ओरिजिनल
ए वा ताई ना ओरिजिनल कढीपत्ता भेटला, आता काय करणे
जाते रहो जाते रहो नाही ते.
जागते रहो.
नाही रे. जाते रहो नाही तो नाही का तो गाडी चालवतो अजय देवगण आणि तो म्हणतो सीधा रस्ता दाखवतो तुला तो.
ए, कामाला ठेवते मला इथं.
ताई आणि झाड म्हणजे काय विचारूच नका.
बस झाला का एवढा
हा बस बस.
ऐकलं का? फरक नाही पडत तिला पण. तुला फरक पडते. बासे बासे भाई, हे भाई.
चोर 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 चोर, काय चोरतोय काय चोरतोय चोर, चोराने काय चोरलं काय चोरलं.
कढीपत्ता?
आज लय चोऱ्या करतोय आम्ही.
गावरान गावरान कढीपत्ता
आज लय चोऱ्या करतोय आम्ही. प- काय वर्षाच्या प- नवीन वर्षाला खूप केल्या चोऱ्या.
नवीन वर्षाला हेच टाक.
चल तुला पपई दाखव, चल.
हा चल ना.
बघितली ना?
चल ना, व्हिडिओ शूटिंग करू.
ती काढायची का?
चला आता आमचे मिस्टर आम्हाला पपई दाखवत आहे, आम्ही पपई बघून येतो.
ए माऊ बस झालं.
हे बघ चोर बघितलं का? बघितलं का? बायकोनी दिलं कसे चालले बघा घेऊन लगेच. अरे चोरलं चोरलं चोरलं. <laughs> म्हणजे आम्हाला नाही का त्याच्यातलं, आम्ही पण आहे ना चोरातले हिस्से. असं काय करता, झाकून ठेवलं.
मी झाकून ठेवले. हा.
ही एक माती चोर, सगळी चोर कंपनी आली इथे.
आता आपण पपई चोर. खरंच एखादी दोन काढू ना, खरंच
आता काय दाखवत आहे दीपक? आता दीपक दाखवत आहे पपई.
खरंच एखादी दोन तोडू ना,
ए मागे राहतो उभे. आता इथे पपई चोरणार आहेत का? कच्च्या आहेत पपया, नाही तर चोरल्या असत्या, पण कच्च्या असल्यामुळे नाही चोरू शकत. तुम्ही पण आम्हाला म्हणालाय ना काय चोर कंपनी आहे, काही खरं नाही.
काढू ना पप्पा ते.
काय म्हणा पण व्ह्यू मस्त आहे ना, व्ह्यू किती छान वाटतंय ना, सगळीकडे नजर जाईल तिकडे पाणीच पाणी दिसतंय मस्त. एक नंबर व्ह्यू आहे.
येईल का?
नाशिकला कधी आला ना तर तुम्ही ह्या डॅमला नक्की विजिट करा. काय नाव आहे या डॅमचं? ओझरखेड डॅम म्हणतात याला. दिंडोरीपासून म्हणजे दिंडोरीमध्ये आल्यानंतर दहा ते वीस दहा वीस किलोमीटर अंतरावर आहे. तर नक्की विजिट करा. बघा नजर जाईल तिकडेच पाणीच पाणी दिसतंय मस्त. जास्त पुढे जाऊ देणार नाही, ओरडतील नाही इथे, म्हणून मी जास्त पुढे जाऊन नाही दाखवलं तुम्हाला. त्याशिवाय प्रवेश बंद आहे, तरी आम्ही आलेलो आहे. चला रे चला. तर नक्की विजिट करा बरं का इथे आल्यानंतर, छान वाटतं. सगळीकडे नजर जाईल तिकडे पाणीच पाणी आहे मस्त. काय भेटलं का चोरांना? ह्या दोन चोरांना काय भेटलं? काहीच नाही भेटलं.
तिथं पपई होती, मग पप्पा बोलतोय नको चोर.
कच्ची ना ती,
पण ते रामफळ पण कच्च आहे,
त्याला पिकवता येईल.
ते पपईला पण पिकवता येईल ना.
पपई झाडालाच पिकते ना.
काय रे चक्र कुठं चालली?
पपईच्या बिया काढून पपईच्या
चला झालं का नाही चोर चोरी करून मन भरलं का नाही? अजून पण मन भरलं नाही यांचं चोरी करून. बघा चाललंच आहे.
दिले मागे लागतो.
केळीला केळं नाही आलेले नाही तर केळं सुद्धा चोरले असते आम्ही. आंब्याला आंबे नाही आलेले नाही तर आंबे सुद्धा चोरले असते. आता आंब्याच्या सीझन मध्ये येऊ आंबे चोरायला. इकडे पण एक आंब्याचं झाड आहे बघा.
बाटल्या बिटल्या किती पडेल
मनसोक्त मजा घेतली आज मुलांनी, छान मोकळ्या वातावरणात खेळायला आलेत.
मुठीमध्ये किती येणार आहे?
मला केलं गार्डन
त्याला आवडले, घेतलं त्याने.
बर ठीक आहे, लावून देऊ आपण. चला आपल्या कुंडीमध्ये लावून देऊ. हा नीट ठेव फक्त. अगं चल का, दगड मिळतात का आपल्याकडे?
इकडचे दा
ए दगड मिळतात, ए नाही दगड मिळतात आपल्याकडे, पण लाल दगड नाही मिळत आपल्याकडे.
हं
होय.
<laughs>
आमच्या फॅमिलीचा फोटो काढा इथं.
बसा ना मग, फॅमिलीचा फोटो काढते.
हो बसा चला.
मम्मी ऐक ना, ऐक. ती का ऐक ना, दगड गोळा करतीये,
खरंच
इथं लाड आहे तिचा.
आय स्वरा
दगडांचा बिझनेस करेल ती.
दगडांचा बिझनेस करेल. चला आता इथे फोटोशूट घ्यायचा आहे आम्हाला भाऊंचं फॅमिलीचं.
हे झाडापाशी काढ ना असा.
एकटे एकटे बसून.
बस झालं एकच. ए पूजा काढ मला.
आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
ए इकडे घे पूजा.
प्रति
मनच निघत नाहीये पण इथून जाण्यासाठी मनच होत नाहीये.
हे बघ, हे खोड कापलेलं आहे पण त्याला किती सुंदर अशी पालवी फुटलेली आहे. राहू दे, हे जाऊ दे त्याला.
हम्म.
इथं पण घे बघ, हे बघ, हे किती सुंदर आहे बघ, गुलाबी गुलाबी.
हे बघा खोडाला आता इथून पूर्ण पान फुटलेलं आहे. याचं झाड हम्म, आपण कुंडीत लावून देऊ हं त्याला, काय येतं बघू हं आपण.
आणि मी हे तोडलंय बघ ना, किती भारी दिसतंय.
चला. हम्म.
अ यार, तुम्हाला यायचं का जाऊ?
हा काय मम्मी, मला पत्ता घ्यायचे.
जोरात.
नाही नाही, पत्ती बित्ती काय नको.
यायचंय का जाऊ?
अशा प्रकारे आता भाऊ चिडलेले आहे. एक नंबर स्पॉट, एक नंबर. तर ह्या स्पॉटला आता आम्ही करत आहेत बाय बाय.
टाकायचं माती कुठे?
जाऊ दे, तू इथं राहू दे, काही काढू नको, ते लोक काय डोक्याला ताण.
कुठे बसायचंय आम्ही आता? बसू का गाडीवर इकडच?
तुम्ही जा, तुम्ही जा त्यांच्याकडे, आम्ही यांना घेऊन जा.
पहिलं पहिलं पेट्रोल संपलंय का?
आज तर मजाच मजा झालेली.
पेट्रोल टाकणार
एकदा पल्सरची राईड, एकदा ऍक्टिवाची राईड, एकदा पल्सरची राईड, एकदा ऍक्टिवाची राईड.
संपला. आई सोना,
मजाच मजा आहे. हे बघा ही पल्सर,
थांब.
बाहेर बाहेर काढून
ऍक्टिवा,
हा, बाहेर काढ.
द्या मला गाडी.
मजाच मजा आहे.
मी बस भेटली, प्लांट भेटले, कढीपत्ता भेटला, किती काय काय भेटलं.
हम्म, ते काय काय भेटलं.
गाडी का मागं?
तर चला फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्लॉग? तुम्ही जर व्लॉग पूर्ण बघितला असेल तर तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. अजिबात व्हॉइसवर वगैरे काहीच केला नाही, जसं आहे तसं शूट घेतलेलं होतं. तर कसा वाटला व्लॉग आणि आमची धमाल मस्ती कॉमेडी I hope आवडली असेल. आणि चला आता नेक्स्ट व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आम्ही चाललो आहोत आता इथून दत्ताच्या मंदिरामध्ये. प्रसिद्ध असं दत्ताचं मंदिर आहे इथे जवळपासच, तर त्या मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तर नेक्स्ट व्लॉग त्याचा येणार आहे, तर तो व्लॉग बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करून ठेवा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.